मला वाटलं पण नव्हतं या सगळ्या गोष्टी पूर्ण होत, पण त्या पूर्ण केल्या माझ्या नवऱ्याने.
इथे चहा नाही तर चहासोबत StrongSanjog फॅमिलीचा प्रेम सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. एकदम कायदेशीर आहे. एकदा खाल तुम्ही, टेस्ट बघाल तर तुम्ही पुन्हा याल. आणि
हो, मिसळ पावच नाही, चहा सुद्धा.
मी बोलत होतो पण तेवढा तू. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी 5 वाजता उठून आम्ही गेलो आमच्या शॉपवरती आणि आता आई तिथेच आहे. मी घरी आलो, आता चाललेलो आहे हार वगैरे घेऊन. तर मित्रांनो चाललेलो आहे शॉपमध्ये, कारण की आज दसरा आहे, त्यानिमित्ताने आपल्याला थोडा हार वगैरे तिथे लावायचा आहे. मित्रांनो फायनली आज शॉपमध्ये आलेलो आहे मी. मित्रांनो आपला शॉप जे आहे ते ग्लोबल सिटीमध्ये आहे. समोर डॉमिनोज आहे. डॉमिनोजच्या ऑपोजिट आपला एकदंत अमृततुल्य टी स्टॉल आहे, टी अँड मिसल पाव. इथे आमची उरणची आई आलेली आहे चहा प्यायला. आई चहा कशी आहे खरं सांगा?
छान आहे, गुळाची मस्त आहे.
गुळाची चहा आहे ना? उरणच्या आईची रोज व्हिजिट असते, कारण की उरणची आई बाजूला तिथे काम करते आणि इथे चहा प्यायला येते, पण पैसे देऊन जाते. आपण किती पण बोललो नको तरी पैसे देऊन जाते उरणची आई. काय बोलते आई?
हा मग आता काय आज नाही दिले काय पैसे वाटून
हा कालचे 10 रुपये बॅलन्स होते ना, बोलते माझे 10 रुपये बॅलन्स आहे, मला आज चहा दे. आई चले बांधून घेऊया दसऱ्याचा.
हा चल ना, बांधून घेऊया ना.
आणि मित्रांनो आपलं शॉप जे आहे ते ग्लोबल सिटीमध्ये आहे, तिथे डॉमिनोजच्या अपोजिटला एकदंत अमृततुल्य अगरवाल पॅरामाऊंटच्या अपोजिट. मित्रांनो थोडा हार बांधून घेऊ आपण शॉपला. आपला शॉप जो आहे तो विरार वेस्ट ग्लोबल सिटीमध्ये आहे. ही जी अगरवाल पॅरामाऊंट बिल्डिंग आहे याच्या खाली डॉमिनोज आहे आणि डॉमिनोजच्या थेट अपोजिट हा आपला एकदंत अमृततुल्य. तर चला आपण हा हार बांधून घेऊ पहिला. बांध तिकडे बांधणार. काय बोलतो?
इथे बांधू त्या पुढे बांधू?
हा पुढे बांध, पुढे कुठे चांगलं व्यवस्थित म्हणजे झालं पाहिजे आपल्याला, पुरला पाहिजे ना हार बरोबर.
इथे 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 भेटेल.
हा मार बरोबर.
बरोबर आहे का बाई?
हा एकदम परफेक्ट आहे भाई, बरोबर एकदम कडक.
हा गुळाची मालिक
तीन गुड का?
मित्रांनो सकाळची संध्याकाळ झालेली आहे. आज दसरा आहे म्हणून सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला दसऱ्याच्या पुन्हा एकदा. आता चाललोय स्वामींच्या मठामध्ये. आई इथे बसलेली आहे सकाळपासून, आपला आदित्य भाऊ इथे आहे आपल्याबरोबर. आणि मी थोड्या वेळासाठी 1-2 तासासाठी घरी गेलो होतो, तर आपल्या झिंगाडे भाऊने इथे थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे. झिंगाडे भाऊचा खूप खूप thank you. संध्याकाळच्या टायमाला झिंगाडे भाऊ फुल चष्मा बिष्मा लावून एकदम कायदेशीर आपण तर हिरो आहे. तर चला आपण जाऊया आता स्वामींच्या मठामध्ये.
हो
आता दसरा.
किती वेळा म्हटलं, त्यांनी पैसे नाही घेतले.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, thank you बेटा, thank you. ये ना लेका आतमध्ये.
फोटो काढ. तुम्ही यांना पैसे द्यायचे माहिती आहे ना पोरांना, की आता मोठी झाली.
अरे
हे घे दादा.
ये लेका, ये बाई, तुझ्या बरोबरच आहे का?
मी
ये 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 बाबू, या तुम्ही पण या.
आठवते तुम्हाला यांना नेहमी तुझ्या इकडे रिक्षा.
हा.
आज वेगळी दिसते ना, तेव्हा शर्ट वर असते ना.
अरे बापरे बापरे, मी तर ओळखलंच नाही.
रोल पण घे, तुला आवडतो तो रोल पण आहे.
रे बाई.
अरे तुझा आवडतं.
जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये, पण स्वामींची कृपा, स्वामी जेव्हा बोलवतील तेव्हा आपल्याला जायलाच लागणार. आणि तसं पण मी दर गुरुवारी जातोच, पण इथे खूप गर्दी असल्या कारणाने इथेच थांबलो होतो, पण मला जायचंच होतं. मठात जायचं म्हटलं तर इथे खूप सारी पब्लिक, जे आपले फॅमिली मेंबर आहेत त्यांची इथे गर्दी होती. आणि आपले फॅमिली मेंबर जे आहेत ते आपले व्हिडिओ बघून काही जण आलेले असतात, तर ते आपल्या फॅमिलीसारखे राहतात, एकदम हसून खेळून हसी मजाक होते इथे. तुम्ही पण कधीतरी या इथे चहा प्यायला, कारण इथे चहा नाही तर चहासोबत तुम्हाला StrongSanjog फॅमिलीचं प्रेमसुद्धा मिळणार आहे. तर नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा. तर मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने शॉपवरती खूप गर्दी होती चहा पियाला, त्याच्यामुळे स्वामींच्या मठात जायला मिळालं नाही. पण 9:15 वाजले, तुमचा भाऊ स्वामींच्या मठात जाणार, कारण की दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचा आशीर्वाद घेतो. मग किती गर्दी असो किंवा पाऊस असो किंवा काही असो, तुमचा भाऊ जाणार. आता चाललेला आहे प्रतिभाला आणि वेदांतला घेऊन स्वामींच्या मठामध्ये. बेटा जायचं ना स्वामी महाराजांच्या मठात? ओके चला.
पण नाही तर तुम्हाला समय माणसं मम्मीने सांगितलं समय माणसं बंद आहे. पप्पाला सांगितलं की समय माणसं बंद, पप्पा बोललं नाही.
चल आता बसूया.
नाही, आज बंडे नाही बेटा. तर चला मित्रांनो, स्वामींच्या मठात जातो. फायनली स्वामींच्या मठामध्ये आलो तर एवढी मोठी लाईन होती. वेदांत, प्रतिभा आणि मी आलो होतो आणि आई शॉपमध्ये बसली होती. वेदांतला घेऊन यायचं म्हणजे खूप सारी मस्ती, इकडे जा तिकडे जा, खाली उतर, वरती उचलून घे वेदांतला, कडेवर घे, कॅमेरा हातात दे, मोबाईल घे, असं चालू होते मस्ती. आणि फायनली जेव्हा स्वामींचं दर्शन झालं तेव्हा खूप छान वाटलं. श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांना. स्वामींचं दर्शन झालं, खूप टाइम झाला, अर्धा तास गेला लाईनीमध्ये आमचा. आणि आता आई तिथे शॉपमध्ये आहे, शॉप बंद करायचं आहे, 10 वाजता बंद करतो, 10:15 इथेच वाजले. इथे आपले फॅन्स फॉलोइंग भेटले होते, आपले फॅमिली मेंबर्स. त्या निमित्ताने तिकडे देवीचं पण दर्शन झालं आम्हाला. तर चाललेलो आहे शॉपमध्ये. आई बघा कशी बसली आहे इथे, सुजल बसलाय. अरे जाम गर्दी होती आज, माहितीये का?
मग गर्दी असणारच ना.
काय हा ना यार, एक मोठा सीन झाला, पण ठीक आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की
प्रतिभाला सोडून आलास?
नाही. प्रतिभाला घेऊन आलो सांगते, काय सोडून येणार तिला, कारण परत टाइम लागला असता ना.
मग कुठे आहे ती?
वेदांत आरामात आहे बेटा.
बच्ची.
प्रतिभा प्रतिभा आपल्या भाषेत आल्या.
ए बच्ची, काल माझ्या बच्चीला गाडीतच ठेवून गेले ग बाई माझ्या सोन्याला.
ओ, कसा कप चहा?
हा.
कसा कप चहा?
10 रुपये.
आणि हे?
5-5 रुपये.
5 रुपये. केक वगैरे आहे का काकी?
हा.
केक आहे का?
केक आहे ना, ते बघ तिथं 5 रुपयावाला आहे, हा 12 रुपयावाला आहे.
अंकल,
हा बनपाव आहे.
तर मित्रांनो, या नक्की व्हिजिट करा. मी ॲड्रेस आत्ता पण सांगतो तुम्हाला. ग्लोबल सिटीमध्ये अगरवाल पॅरामाऊंट बिल्डिंग आहे, त्याच्याच खाली डॉमिनोज आहे आणि डॉमिनोजच्या एकदम अपोजिट साईडला आपला एकदंत अमृततुल्य आहे. इकडची मिसळपाव एकदम कायदेशीर आहे. एकदा खाल तुम्ही, टेस्ट बघाल तर तुम्ही पुन्हा याल. आणि
हो, मिसळ पावच नाही, चहा सुद्धा.
मी बोलत होतो पण तेवढा तू बोललीस. साखरेचा चहा आहे, गुळाचा चहा आहे. एकदा गुळाचा चहा पियालात, एकदा चहा प्याल तर परत याल.
तर परत याल.
हा, तर नक्की या. Lemon tea, green tea, black coffee, coffee, हा हा, ब्लॅक टी सगळं मिळेल तुम्हाला इथे.
Black tea, black tea.
आणि खूप सारे फॅमिली मेंबर येतात, व्हिजिट करतात इथे. इथे चहा नाही तर चहासोबत StrongSanjog फॅमिलीचा प्रेम सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. काय झालं?
एक कॉफी दा.
एक कॉफी पाहिजे तुला? कॉफी खतम हो गई.
आडा ना.
लोकांना, काय काय लोकांना असं वाटतं की हा पाठीत राहावा, पण नाही, आईचा हात आहे तोपर्यंत पोरगा पुढेच जाणार.
मला वाटलं पण नव्हतं या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, पण त्या पूर्ण केल्या माझ्या नवऱ्याने. आणि त्यांना आमचा सगळ्यांचा त्यांना खूप सपोर्ट आहे. आणि आमच्या बरोबर आमची मेन म्हणजे फॅमिली मेंबर.
काय?
तुला तिथनं बघितलं, असं एक नजर टाकली, परत परत असं बघितलं आणि तुझ्या इथं धावत धावत आला.
माझ्याकडे धावत आला, पण काय बोलतो?
वासुदेव आला प्यारीला.